ए, दे, दे, दे. ए, दे, अजून एक बॉल, दो, दहा, तीन बॉल आहे, अजून तीन बॉल आहे.
ए, घरी सोड.
ए हा मासे पकडायला जाऊया काय? अरे सामान आणलंय की, हे काय सामान सगळं.
चला मित्रांनो, आम्ही आता मासे पकडायला जाणार आहे. मस्तपैकी क्रिकेट खेळत असताना न मध्येच मासे पकडायला चालले. चला.
मित्रांनो, आर एक्स हंड्रेड तर काय आमची चालू ना झाल्या, बघूया धक्का देऊन चालू होत्या काय.
भावाला भाडं आले, त्याच्यामुळे भाऊ काही येऊ शकत नाही. आम्ही जुगाड लावून चाललोय आता सायकल घेऊन.
तर चला बघूया आता आम्हाला जानवर गावत्यात काय. जर जानवर नाही गावले तर लास्ट पर्याय आहे पिठाचा.
नाही, एक बाजू काढ. हा, ती बाजू काढ.
हे घेऊन जा हर्षदा.
आणि एकदा घेऊन जा ना.
हे मैकंड जा, मागणं जा, चला घेऊन जा. आणखी रे, अरे असं नाही, असं घरी.
काठी दे. काय करतोय? काठी दे की प्रशांत. काठी रे. त्याचं काय, मला काय पकडायला दिले? ए बंधन तो प्यार का. याला काय गावेल गावाला वाटत, काय गावेल? लय बारकं झालंय.
अरे ते खाली सोडायचं रे.
आणि तर खाली तर जरा गेलं पाहिजे.
ते लोखंडाला जाते.
मला पण तेच वाटतंय.
तुम्हाला सांगायला की नाही, किती गावले आता एक गोष्ट ऐका प्रशांत, स्वतःच्या मनात कर.
जास्त वेळा पाणी.
आता इथलं पण जवळ आहे, इथलं गेलं की पेट्रोल टाकतो की म्हणाले आमचा आम्ही, तुला काय येईल ना, काय व्हायले, आमचा आम्ही दोघं टाकतो की आता मी
मासा आणायला पैसे नाही, पण मासा पडा.
तर त्या पोरी संग जाऊन रीलच बनवूया आपण पण जाऊन.
बाबा शांत बसली.
ती वाहून गेली म्हणजे गावायची पण नाही पोरगी. पर्सन गावेल तर त्याला गावला एक मासा तर गावला गड्याला, मग आपल्याला काय गावल?
आता एक गावला आपल्याला घंटा गावला.
ती रोजची प्लेअर आहे किंवा एका ह्याच्यावर गेलाय, आपण कधीतरी येणार, आपल्याला गावल काय?
अरे नाही रे, गावल गावल, मी पॉझिटिव्ह. तुझ्या काय रे ते लाकडं बिकडं लावा लागलाय आज जायला
बरं खाली गेला पाहिजे का नाही?
तर ती आवाज लागली तुला माझ्या येणे यावं म्हणते.
गेली गेली की नाही बाबा?
पर्सन दादा असा जाईल आडवा, आज जाशील ना वाचवायला?
काय काय झालं मला कुठे तरी नेलं म्हणजे तिला वाचवायला जायचं, ती मला पडून घेऊन.
<laughs>
अरे तिने दिलाय रांडाच्या लगोल.
तीनच दिले की मग.
चौथा तो खाली टाकलाय तिथं, तिथं खाली पडलेला तो.
नाही नाही तीनच दिले. तो उचलला ते धरूनच तीन दिले. ते तेवढ्याच मासा अडकतो का?
असा अडकतोय.
अडकेल का दादा?
जरा एकदा टोचवले तुझे
चपात्या करायला पीठ
मला तेच कळलं एवढं पीठ का आणलं?
एवढं पीठ आणलाय त्यानं.
चला गावी झालं तर चपाती करून
चला इथं चूल म्हणून चपात्या म्हणू.
राहिलाय आज प्रशांत बघ, अजून एक दहा पंधरा मिनिटं थांबूया. एक गावला का नाही मग थांबूया इथंच मासा. जर नाही गावला तर मग खेकडा जा डायरेक्ट.
बरं हाही नियोजन तर करा, का उगाच उशीर?
खेकडा किती
इकडं गावी की त्या नदीत
त्या नदीत गावणार
बघूया पहिले इथे किती वाजल्या?
दादा ते दोन चार पाच चपातीचं पीठ आहे ते कमीत कमी.
चार वाजल्यात.
होय, फोन पडेल तसा भावा. हे बंद करू का?
तिकडे चार पाच ला मला काय तिकडे इकडे गावत्यात,
ए
दादा
चारला गेले तरी गावत्यात.
ही माझ्या स्टाईलनं बांधवली असं नसते ही.
ते आपली स्टाईलच दाखवायची रे त्यांना.
हा ही आमची स्टाईल आहे म्हणायचं. नो कॉपी माझ्याकडे घे.
कॉपी करायचं नाही.
कॉपी करायचं नाही.
कॉपी करायची नाही. सगळ्यांपेक्षा काहीतरी नवीन वेगवेगळं असते आमच्या चॅनलवर.
ॲडव्हान्स ॲडव्हान्स चालेल, ॲडव्हान्स माहिती, ॲडव्हान्स कॉमेडी.
इकडे माझ्याकडे घे. आमच्या चॅनलवर सगळ्यांपेक्षा वेगवेगळं काहीतरी येत असते. असंच बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.
आमच्या चॅनलवर.
मला पण घे की सगळं दोघं तिघं काम केलंय. मला एक वाटतं तुला बायकोला घ्यायचं नाही, चालत जायला लागेल. जरा आता काय तर करू. जरा.
पहिला कणिक केलेली पातळ झाल्यामुळे डबल एकदा करायला आहे.
घट्ट पाण्यात गेलं का पातळ होतं, म्हणून घट्ट करून घ्यायचे, पूर्ण घट्ट.
तर हे बघा तुम्ही पाण्यात
हे बघा, हे असं काय असं इथं लावायचं असतं. ए बाबा, हे काय करून घालून तेवढंच आहे.
जितके घट्ट पीठ कराल तेवढ्यात तेवढ्या लवकर तुम्हाला
ए बाबा, ए
एवढे घट्ट पीठ निघून जाईल पाण्यात वाहून.
मासा भेटेल, नाहीतर पाण्यात वाहून पीठ निघून जाईल.
घट्ट करून दे पाण्याला.
हे बघा कसे कसे चालू आहे काम.
Top class.
आता आता घट्ट झालेलं.
हा विन्या टाक.
काय?
तर या तऱ्हेनं गळ काय जास्त खाली जाईना झालेला आहे, गळ इथेच दिसतो. हा प्लॅन सक् अनसक्सेस झालेला आहे आमचा.
अजय मासे पकडायला आला आहे, ते बघू शकता. त्याने गळ टाकला होता पण तो सक्सेसफुल झाला नाही.
या दोघांकडे बघून तर वाटत नाही की आज मासे गावतील.
हे बघू शकता तुम्ही.
सट्ट मास.
ते कशी क्वालिटी चालू आहे बघा.
हे.
मित्रांनो, मासे पकडणे खूप अवघड असते. शेवटी आम्ही चार पाच तास वाया घालून शेवटी सात मासे पकडले.
मी अजय गायकवाड आणि माझ्या प्रशांत प्रशांत गायकवाड. तर आज आम्ही बघा शकता तुम्ही, दादा हे करतोय आणि मी इथं तांदूळ धुतोय. तांदूळ तरी असं आमचे नियोजन आहे, तुम्ही बघू शकता.
जेवण झाल्यानंतर आम्ही अजयला मुंबईसाठी रवाना केलो.